क्या आप भी सोच रहे हैं टेंथ के बाद करियर बनाने की? तो ज्वाइन कीजिए एकमात्र सबसे बड़ा विश्वसनीय Asian Infotech computer training centre. M S C I T के तहत महाराष्ट्र सरकार से मान्यता प्राप्त सेंटर में आपको मिलेंगे computer course, Tally Prime with G S T computer programming, Marathi and English typing, AutoCAD, Core Java, advance Java, advanced Excel जैसे advanced job oriented diploma courses के साथ qualified teacher, fully A C classrooms, hundred percent practical based training, best infrastructure, digital classrooms जैसी सभी आधुनिक सुविधाएं। जब इतना सब मिले एक ही संस्थान में तो कहीं और क्यों जाना। Asian Infotech computer training centre में आज ही एडमिशन लेने के लिए संपर्क करें। Rameshwar complex, Bharad, Malvan. Phone number nine four two double three zero four two seven four.
Ratnagiri जिल्ह्यातील खेड तालुक्यातील तुंबाड येथे पोहायला गेलेले पाच जण बुडाल्याची घटना सोमवारी वीस मे रोजी घडली होती. यातील तिघांना वाचवण्यात यश आलं असून दोघांचा बुडून मृत्यू झालाय. सौरभ हरिश्चंद्र नाचरे वय एकोणीस, अंकेश संतोष भागणे वय वीस अशी दोघा मृतांची नावं आहेत. घटनास्थळावरून मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार सौरभ, अंकेश यांच्यासह अभय पांडुरंग भागणे, महेश मारुती गमरे, मयंक प्रकाश बाणाईत असे पाच जण तुंबाड इथल्या नदीवर पोहायला गेले होते. अंकेश संतोष भागणे हा बहिरवली येथील असून सौरभ नाचरे हा आपल्या आजोळी बहिरवली येथे आला होता. या सगळ्या अत्यंत दुर्दैवी आणि धक्कादायक घटनेनं बहिरवली तसंच पन्हाळजे परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. मिळालेल्या माहितीनुसार या पाचही जणांनी नदीत पोहण्यासाठी नदीमध्ये उड्या मारल्या. संध्याकाळी पाचची भरतीची वेळ असल्याने या पाचही जणांना पाण्याचा अंदाज आला नाही. पाण्याचा प्रवाह अचानक वाढल्याने पाचही जण गटांगळ्या खाऊ लागले. या दरम्यान तेथे एका मासेमारी करणाऱ्या नावाड्यानं तिघांना वाचवलं, परंतु सौरभ आणि अंकेश हे भरतीच्या मोठ्या पाण्याच्या प्रवाहात सापडल्यानं बोटीपर्यंत पोहोचू शकले नाहीत आणि ते मृत्युमुखी पडले. स्थानिक ग्रामस्थांनी त्यानंतर दोघांचे मृतदेह नदीतून बाहेर काढले. या घटनेची माहिती समजताच खेड पोलीस घटनास्थळी दाखल झाले. दरम्यान मृत सौरभ हा वायरमन म्हणून काम करत होता, तर अंकेश भागणे मुंबई येथे एका बेकरीमध्ये कामाला होता. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. दरम्यान उन्हाळी सुट्टीमध्ये परगावातून अनेक जण या ठिकाणी सुट्टीची मजा लुटण्यासाठी येतात, परंतु आपण नवख्या ठिकाणी आल्यानंतर नदीचा प्रवाह, नदीची खोली या संदर्भात अधिक माहिती नसल्यास पोहताना काळजी घ्यावी असं आवाहन खेड पोलीस निरीक्षक नितीन भोयर यांनी केलं आहे. प्रहार डिजिटलसाठी देवेंद्र जाधव, खेड.